आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 7 ऑगस्ट 2024 रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत 7 ऑगस्ट 2024 रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, 7 ऑगस्ट 2024 रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक 7 ऑगस्ट 2024, वार बुधवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल. 7 ऑगस्ट 2024 रोजी असलेली तिथी तृतीया तिथी रात्री 10 वाजून 5 मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर चतुर्थी सुरू होईल. नक्षत्र पूर्व फाल्गुनी नक्षत्र रात्री 8 वाजून 29 मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर उत्तर फाल्गुनी नक्षत्र सुरू होईल. योग परीख सकाळी 11 वाजून 40 मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर शिवयोग सुरू होईल. करण तेतुल सकाळी 8 वाजून 56 मिनिटांपर्यंत असेल, त्यानंतर गरकरण सुरू होईल. चंद्रराशी सिंह, सूर्यराशी कर्क. राहुकाळ दुपारी 12 वाजून 44 मिनिटांपासून तर दुपारी 2 वाजून 20 मिनिटांपर्यंत असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी 6 वाजून 18 मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटांचा आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.